करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह चालू झालेला आहे. बघा इकडं चपात्या चालू आहेत माझ्या. कोणाकोणाला गरम गरम चपात्या आवडत्यात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. लवकर लवकर लाईक डन करा सर्वांनी पटापट. बाकी तुम्ही सगळेजण कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. खूप दिवस झालं युट्यूब फॅमिली सोबत आपलं बोलणं झालं नाही. म्हणलं लावून तरी बघावं लाईव्ह येतेच का आपली फॅमिली. तर लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी आणि या लाईव्हला पटापट. चाय पाणी झाला का सांगा कमेंट बॉक्समध्ये या. आणि सर्वांनीच खूप छान अशा कमेंट करा लवकर लवकर. बघू येते का आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला. लाईव्ह चालू केलाय आपण. बरेच दिवस झाला म्हणलं बोलणं झालं नाही आपलं. लावा लाईव्ह, चपात्या करते मी गरम गरम. या जेवण करायला सगळ्यांनी, सकाळचा नाश्ता. चला लवकर लवकर. मस्त गरम गरम चपात्या झाल्यात. या बरं लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. काळजी घ्या सगळ्यांनी. <clears throat> खूप थंडी वाढलेली आहे आता. आणि तुमच्या इकडं कुठं कुठं थंडी आहे जास्त कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असतात तर चॅनलला सब करून ठेवा. बघू आपला लाईव्ह चालू करून एक मिनिट झालेला आहे. आपली युट्यूब फॅमिली येतीनच आपल्या लाईव्हला, आपण वाट बघू सगळ्यांची. मग बाकी काय म्हणता? काळूबाई वार आहे का अंगात? रेणुका वारे आहे का अंगात? मम्मी नाही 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 तसं काय नाही आम्हाला, तसे काय काय नाही आम्हाला. प्रश्न विचारू नका दादा तुम्ही. लाईक डन करा सर्वांनी. ससाने दादा welcome. न एक नंबरला लाईक डन केलं आहे. ओ बरोबर, धन्यवाद. <clears throat> चहा पाणी पाय झाला का तुमचा ससाने दादा? लाईक डन करा सगळ्यांनी लवकर, लाईव्हला या पटापट. बघू आपण वाट बघूया येते का आपली युट्यूब फॅमिली. मस्त गरम गरम चपात्या खायला या सगळ्यांनी.
हे बघा आपल्या चपात्या चालू आहे. कशा आहेत नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आपल्या छान छान चपात्या. कोणाकोणाला गरम गरम नाश्ता आवडतो सकाळचा, या लवकर लवकर नाश्ता करायला. लाईक डन करा, लाईक डन करा युट्यूब फॅमिली, लाईक डन करत राहा सगळ्यांनी. लवकर लवकर या. कोणी फालतू वाईट कमेंट करू नका. हो मी सांगितलं दादांना, आम्हाला तसे प्रश्न विचारू नका दादा तुम्ही, आमच्या अंगात वगैरे येत नाही. Okay thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी लाईक डन करायचं आहे. युट्यूब फॅमिली, चाय पाणी कोणाचा झालाय कमेंट बॉक्स मध्ये येऊन सांगा. लाईक डन करा. तुमचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ज्यांनी माझ्या लाईव्ह लाईक नाही केला त्यांनी लाईक डन करा. साधारण मोठे निर्णय घेताना भीती वाट वाटणे चुकीचे नाही, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणे चुकीचे आहे. प्रश्न होता वजन वाढव वयमानाचं वाढले तर ध्यान आणि लाईक डन करा, लाईक डन करा लवकर लवकर. अं, कुठून आहात दादा? आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे बरं का. आणि तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये येऊन सांगा. तुमचं सगळ्यांचंच माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. म्हणलं सहजच लावून बघितलंय मी लाईव्ह, बरेच दिवस झालं आपल्या युट्यूब फॅमिलीला बोलणं झालं नाही आणि आपला फॅमिली लाईव्ह असतो बरं का. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा तुम्हाला पण. लाईक डन करा. नमस्कार. आपल्या चपात्या चालू आहेत, इकडे चपात्या बनवते मी. म्हणलं आपला स्वयंपाक पण होतोय आणि आपल्या युट्यूब फॅमिली सोबत बोलणं बी होतंय म्हणून लाईव्ह चालू केलाय. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. खूप छान छान कमेंट करा लवकर लवकर. अं, बरेच दिवस झाला आपल्या युट्यूब फॅमिली सोबत बोलणं झालं नाही म्हणून लाईव्ह चालू केलाय बरं का. या लवकर लवकर. नाश्ता झाला का सगळ्यांचा? ज्यांचा नसन झाला त्यांनी या नाश्ता करायला. मी पोलीस आहे सग मी पोलीस आहे, सगळे माझ्याकडे येतात. चहा नाश्ता झाला का? <clears throat> चहा झालेला आहे, नाश्ता नाही झाला आमचा. तुमचा झालाय का? हे बघा चपात्या. चला लवकर लवकर या गरम गरम चपात्या खायला. लाईक डन करा लवकर. ज्यांना नाश्ता गरम गरम चहा चपाती खायचा आहे त्यांनी लवकर लवकर या.
छान छान कमेंट करा आणि लाईक डन करा. हो, तुम्ही ठाण्याला राहता? हो हो आम्ही ठाण्याला राहतो आणि आपला ठाण्याहून लाईव्ह चालू आहे. दादा तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक डन करा आणि आपल्या लाईव्हला नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझा लाईव्ह येत राहील. <clears throat> चला लवकर बाकीचे या लवकर लवकर लाईव्हला आपल्या फटाफट. लाईक डन करा सगळ्यांनी, नुसतं गुपचूप बघू नका लाईव्ह. लाईक डन करायचंय लवकर. अर्चना ताईला सपोर्ट करा फटाफट. बरेच खूप छान अशी आपली युट्यूब फॅमिली आहे बरं का. अजून बरेच जण खूप छान छान कमेंट करतात आणि आपला लाईव्ह फॅमिली लाईव्ह आहे, त्यासाठी जे करून आपल्या लाईव्हला आता नवीन नवीन आलेले त्यांनी आपल्या चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पण नोटिफिकेशन येणार की ज्या टाइमला मी लाईव्हला येईल तेव्हा. वाईट आणि फालतू कमेंट येतात माझ्याकडे, कमेंट पण केली आहेत. लाईक डन केली, कमेंट केलीबद्दल thank you. आणि आपल्या लाईव्हला सगळ्यांनी आज नवीन नवीन आहे त्यांनी भेट दिल्याबद्दल धन्यवाद. तर बघा आपल्या चपात्या चालू आहेत, आता बनवायची भाजी. लाईक डन करत राहा, लाईक डन करत राहा लवकर लवकर. बाकी काय म्हणता ससाने दादा, तुमची चाय पाणी झाली का नाही? सांगितलं नाही तुम्ही, नक्कीच सांगा कमेंट करून चाय पाणी झाली का. छान छान कमेंट करा. चला बरं लवकर. लाईव्हला पण काय झालंय काय माहिती, लाईव्ह येतच नाही युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर, वाट बघते इकडं मी तुमची सगळ्यांची. लाईक डन करा. नाही झाली चहा पाणी, आता उठलो. ओके घ्या मग चहा पाणी करून ससाने दादा. लाईक डन करायचे सगळ्यांनी लवकर लवकर. चला पटापट लाईक डन करा. नाही झाली चहा पाणी अजून. चहा पाणी करून घ्या दादा तुम्ही ससाने दादा.
मी असाच लाईव्ह चालू केला होता, म्हणलं बघू येते का आपली युट्यूब फॅमिली त्यासाठी. तर युट्यूब फॅमिली तर येते लाईव्हला, पण भलतेच प्रश्न विचारतात लाईव्हला येऊन. मराठीत कमेंट करा आणि बेकार कमेंट करायची नाही बरं का. आपल्या लाईव्ह मराठी चालू आहे, सगळ्यांनी व्यवस्थित कमेंट करायची आपल्या लाईव्हला. कमेंट व्यवस्थित आली पाहिजे सगळ्यांची. मराठीत कमेंट करा, व्यवस्थित कमेंट करा, फालतू कमेंट करायच्या नाहीत. आपला लाईव्ह फॅमिली लाईव्ह चालू आहे त्यासाठी. चला लवकर लवकर या बाकीचे. लाईक डन करायचंय लवकर लवकर, पटापट लाईव्हला या. तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. शिशीवर बसू नका, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. लाईक डन करा पटापट. Thank you, धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल. हॅलो, हा कोण? हा घरीच ठेवलाय फोन, तिने विसरली फोन. मी आणलाय आता घरी जाऊन, विसरू विसरू जाती. गेली, हा गेली का मला. बर चला लवकर लवकर या बरं. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करायचं आहे. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद, thank you Sasane दादा, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला लवकर या आणि छान छान कमेंट करा. हो सगळ्यांनी छान छान कमेंट करायचे आहे. अर्चना ताईचा लाईव्ह चालू झालेला आहे, सगळ्यांनी यायचं आपल्या लाईव्हला आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करायचे आहे. चला पटापट, तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक डन केले त्यांना thank you, धन्यवाद, welcome.
घेऊ आपण पटकन चपात्या बनवून, भाजी बनवायची आहे अजून. आमच्या इकडं आमच्या इकडला वाणी आणतो भाजी, त्यांनी अजून भाजी आणली नाहीये, नंतर जाऊन बघते मी. अगोदर घेते चपात्या करून. हे बघा चपात्या. चला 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 लवकर लवकर चपात्या खायला या गरम गरम. लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईक डन करायचं आहे. आणि आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जे आपल्या लाईव्हला नवीन आलेले आहेत त्यांचंही स्वागत आहे, जे अगोदरचे आहेत त्यांचंही आपल्या लाईव्हला स्वागत आहे. आणि ससाने दादा तुमचं तर खरंच खूप खूप स्वागत आहे, कारण तुम्ही आपल्या लाईव्हला शेवटपर्यंत असतात पण, आणि खूप छान असा तुम्ही मला प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचं thank you. Like done करायचं लवकर लवकर या बरं आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. फॅमिली लाईव्ह असलं की कोणी येत नाही, आणि असा बेकार लाईव्ह असलं की सगळेजण येतात लाईव्हला. चला पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या, खूप छान छान कमेंट करा सगळ्यांनी. वाट बघते मी सगळ्यांची, या लवकर. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. अ, भाई साहब आप हिंदी में कमेंट कीजिए ना, हिंदी में कमेंट कीजिए, आपको जरूर उसका रिप्लाई दूंगी मैं. हिंदीमध्ये कमेंट करा, हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये तरी चालेल. चला लवकर युट्यूब फॅमिली पटापट यावर लाईव्हला. आप हिंदी में बात करो भाई, तेच सांगितलंय त्यांना, हिंदीमध्ये बोला तुम्ही. बरं ससाने दादा चाय नाश्ता घ्या करून तुम्ही, आपण लाईव्ह चालू करू नंतर. आपल्या लाईव्हला अजून आलं पण नाही युट्यूब फॅमिली कोणी.
क्या हम भाई साहब, आप मेरे को दीदी बोल सकते हो. देख नहीं पा रहे हो क्या? रोटी बना रही हूँ मैं. रोटी चालू है हमारा. हिंदी में कमेंट किए उसके लिए धन्यवाद. आप मेरे को दीदी बोल सकते हो. मेरा लाइव है, फैमिली लाइव चालू है, इसके लिए आप सब जन मेरे को दीदी बोल सकते हो. लाईक डन करा, लाईक डन करा, लाईक डन करा. लवकर लवकर या लाईव्हला, फटाफट या लवकर. ससाने दादा, चाय नाश्ता करून घ्या तुम्ही. आपण थोड्या वेळाने लाईव्ह घेऊ, चालू करूया, कारण आपल्या लाईव्हला अजून युट्यूब फॅमिली जसे आपल्याला पाहिजे तेवढे आले नाही. आपण नंतर चालू करूया. तुम्ही चाय नाश्ता करून घ्या तोपर्यंत आणि नक्कीच या आपल्या लाईव्हला. नंतर चालू करू आपण लाईव्ह. या आपल्या लाईव्हला. तोपर्यंत मी पण घेते कामावरून. भाई, आपको दिखता नहीं क्या? आप अंधे हो क्या? आपको नहीं दिखता है? ओके करा बंद. ओके, बाय. चाय नाश्ता करून घ्या तुम्ही. रीता ताई आले आपल्या लाईव्हला. नाही. जय भीम, नमो बुद्धाय ताई. क्रांतिकारी जय भीम ताई. तुम्हाला आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल पण thank you. तुमची चाय पाणी झाली का सांगा नक्कीच. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल thank you. झाला का चहा नाश्ता ताई? चहा नाश्ता नाही झाला. चहा पिले, नाश्ता नाही झाला अजून. चपात्या चालू आहेत माझ्या. बघा, मी चपात्या बनवते. गॅस पशीच बसलेले आहे. आज म्हणलं बघू आपण जेवण बनवताना लाईव्ह चालू करू. येतील का आपली युट्यूब फॅमिली? तुमचा झाला का चहा नाश्ता? हो का? हो, लाईव्ह आपला आज गॅस पशी चालू आहे बघा. म्हणलं आपल्या चपात्या होत्या, आपल्या लाईव्हला युट्यूब फॅमिली पण येते का बघूया. तर अजून कोणी आलं नाही लाईव्हला. थोड्या वेळाने चालू करेन वापस मी. मस्त ताई. Okay, thank you, thank you, thank you, thank you Rita ताई. रीता ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. ओके. ससाने दादा, जय भीम.
मग काय चाललंय बाकी सगळ्यांचं? नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये येऊन सांगा. लाईक डन करा. तुम्हाला बोलत बोलत माझ्या चपात्या झाल्या बरं का. आता भाजी राहिली, भाजी पण झाली असती, पण आता काय सांगावं, भाजी आणलीच नाही आमच्या इथल्या दुकानवाल्याने अजून. सीता ताई चहा पाणी झाले का? बघा आपल्या चपात्या चालू आहे. बाय रीता ताई, ससने दादा बाय तुम्हाला पण. येऊ आपण नंतर लाईव्हला. घेते मी काम आवरून तोपर्यंत. अजून दादू प्रज्ञाला शाळेत गेले, त्यांना पण आणायचंय, त्यासाठी मी पटकन काम बीम आवरून घेते आणि मग लाईव्ह चालू करते. तोपर्यंत तुम्ही पण चाय नाश्ता करून घ्या, जेवण करून घ्या आणि या आपल्या लाईव्हला नंतर. ओके, ठीक आहे, बाय. का माहितीये का, उगाच युट्यूब फॅमिली पण येत नाही आणि आपला टाइम पण जातो. त्यासाठी मुलांना पण शाळेत आणायला जायचंय मला आणि जेवण पण बनवायचंय आणि काम पण करायचंय. त्यासाठी घेते मी पटकन आवरून काम, नंतर लाईव्ह चालू करते. तोपर्यंत तुम्ही पण नाश्ता बिष्टा करून घ्या सगळा आणि या आपल्या लाईव्हला. ओके, बाय, काळजी घ्या, थंडी असेल तर. ससने दादा चला बाय बाय. म्हणलं की आपली फॅमिली एक नाही येतेच. हाय ताई, काय करतात? अ, मी चपात्या बनवते दादा, दाखवू का तुम्हाला? हे बघा मी चपात्या बनवते. तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन करा. चपात्या बनवते मी. म्हणलं खूप दिवस झालं आपल्या दादांशी बोलणं झालं नाही, बहिणीशी बोलणं झालं नाही, त्यासाठी सकाळीच लाईव्ह चालू केलेला आहे. लाईक डन करा. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. आता मी बंदच करणार होते लाईव्ह, म्हणलं आपली युट्यूब फॅमिली पण लाईव्हला आली नाही, नंतर चालू करते लाईव्ह थोड्या वेळाने. काम बीम घेते आवरून.
आपण आपलं काम बीम सगळं आवरून मग लाईव्ह चालू करतो. काही लोक लाईव्हला येतात, बोलतात काम धंदे नाहीत का, असं तसं. अरे पण त्यांना काय माहिती आपण आपले काम बिम आवरून आपला लाईव्ह चालू करतो. थोड्या वेळ आपल्या युट्यूब फॅमिलीला देतो, तेवढंच आपलं मन हलकं होतं बोलून. बाकी काय दुसरं? असं काम धंदे सोडून कोण करतंय का बरं सांगा. काम तर इम्पॉर्टंट आहे जिंदगीमध्ये आपल्या. सोनाली ताई, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Thank you. Like done करा. अं, ताई तुमच्याकडे चूल नाही का? आहे ना चूल, बाहेर आहे चूल. चूल आहे, बाहेर आहे चूल. आता चुलीवर स्वयंपाक करायचं म्हणलं तर सकाळी मुलांना शाळेत जावं लागतंय बरं का दादा. आणि कसं आहे, आम्हाला पटापट काम आवरावं लागते, कारण त्यांना आणायला पण जावं लागतंय ना मला. त्यासाठी मी गॅसवरच करून घेते सगळं पटापटा. चूल आहे, बाहेर आहे चूल. सोनाली ताई, तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome. Like done केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चाय पाणी झाली का तुमची? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक डन करा, लाईक डन करा. फोन घ्या ना ताई. ते कंपनीचा फोन आहे. आमचा डिशचा रिचार्ज संपलाय ना, त्यासाठी बार बार फोन करतात ते. लाईक डन करा, लाईक डन करा, लाईक डन करा. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. रीताताई, तुमचा झाला का स्वयंपाक? तुमचा स्वयंपाक झाला का? सोनाली ताई, तुमचा झाला का? रीताताई, तुमचा झाला का स्वयंपाक? कारण मी तर बघा स्वयंपाक करत करत लाईव्ह चालू केलाय.
चला येऊ नंतर लाईव्हला आपण. या तुम्ही पण, सोनाली ताई, रीता ताई या, दोघी पण या तुम्ही. नंतर चालू करू आपण लाईव्ह. घेते मी काम आवरून, पोरं शाळेत गेलेत, पोरांना पण आणायला जायचे मला. ताई तुम्ही कुठे राहतात? दादा आम्ही ठाण्याला राहतो आणि आपला ठाण्याहून लाईव्ह चालू आहे. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझा लाईव्ह येत राहील. लाईक डन करायचंय सगळ्यांनी लवकर. ओके बाय ताई. ओके ठीक आहे, बाय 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 सगळ्यांना. बाय, टेक केअर, काळजी काळजी घ्या सगळ्यांनी, काळजी घ्या. आपल्या लाईव्हला येत राहा. नंतर आपण लाईव्ह नंतर चालू करू. पुन्हा यायचंय तुम्हाला सगळ्यांना. घ्या तुम्ही पण तोपर्यंत कामावरून, मी पण घेते कामावरून. Bye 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 bye.